मंत्रोच्चाराने सोयाबीन उत्पादनात वाढ, नितीन गडकरींच्या पत्नी कांचन गडकरी यांचा दावा. एकेकाळी पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्राची अधोगती किती झपाट्याने होत आहे याची अनेक उदाहरणे आता जागोजागी दिसू लागली आहेत. त्यामध्ये आता हे गडकरी दाम्पत्यही मागं नाही. राजकारणाची पातळी अत्यंत खालच्या दर्जावर गेली आहे. यावर टीका होतेच, पण अनेक गोष्टी धर्म, पुरातन विज्ञान यांच्या नावाखाली खपून जात असतात. वर्तमानपत्रातल्या बातमीनुसार सेवा सदन संस्थेच्या अध्यक्षा, सामाजिक कार्यकर्त्या कांचन गडकरी यांचा प्रयोगशील शेतकरी या पुरस्काराने गौरव करण्यात आला आहे. हा पुरस्कार त्यांना वसंतराव नाईक प्रतिष्ठान आणि वनराई फाउंडेशनतर्फे देण्यात आला. महाराष्ट्रातील हरित क्रांतीसाठी मोठे काम केलेले माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या कुटुंबियांचे हे प्रतिष्ठान असल्याने या पुरस्काराला महत्त्व आहे. कांचन गडकरी या नितीन गडकरींच्या पत्नी आहेत. त्या बोलताना म्हणाल्या, शेतात बियाणे पेरल्यापासून धर्मसंस्कार केले तर शेती भरघोस उत्पादन देते. आम्ही आमच्या धापेवाडीमध्ये श्रीसुक्त आणि मंत्रोच्चार ऐकवल्यावरती उत्पादन वाढले. आणि विशेष म्हणजे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू व्यासपीठावर उपस्थित होते. कृषी विद्यापीठाचे कुलगुरू उपस्थित असताना कांचन गडकरी म्हणजे नितीन गडकरींच्या मिसेस अशा तऱ्हेचं विधान करतायत. आता याविरुद्ध बोलायचं म्हणजे हिंदू धर्माचा अवमान. असले मंत्रोच्चार, पाखंडी, बाबा, स्वामी, ज्योतिष, रत्ने, खडे याविरुद्ध बोलण्याचं पातक केलं नरेंद्र दाभोलकर यांनी. आणि त्यांचं काय घडलं? त्यांना मिळाली शिक्षा. आज ते असे तर त्यांनी समोरासमोर चर्चेचं आव्हान दिलं असतं. जमीन, पाणी, हवामान समान ठेवा आणि एका पट्ट्यावर मंत्रोच्चार करून उत्पादन वाढवून दाखवा. ही गोष्ट म्हणजे एखादा बदाम फेकून त्याचं कवच चावत बसावं तशी धर्माची अवस्था करून टाकलेली आहे. आणि यात सुशिक्षित, उच्च शिक्षित नवीन पिढी सामील आहे. ह्या उच्च शिक्षण आणि अंधश्रद्धा यांचा काही संबंध नाही हे दिसून येते. तरुण पिढी आणि हस्तगत झाली पिढी यांची तुलना केली ते लक्षात येतं. याचं मूळ कारण हे आहे की विवेकानंद म्हणाले तसे ज्या समाजातील अज्ञानी बहुजन हळूहळू शिक्षण घेऊन वर जातात ते अर्थातच समाजातील उच्चवर्गीयांचे अनुकरण करतात, त्यांच्यात सामील होऊ पाहतात. त्यामुळे पुढे गेलेल्या समाज जबाबदारी असते की आपण शहाणपणानं वागणं. युरोप अमेरिकेत ती प जबाबदारी या वरच्या वर्गानं पार पाडली आणि म्हणून विज्ञानाधिष्ठित कल्पना रुजलेल्या आहेत.
सहज माहिती काढली, सोयाबीनचं उत्पादन आपलं एक पॉईंट तीन कोटी मेट्रिक टन आहे. ब्राझीलचं एकशे साठ कोटी तर अमेरिकेचे एकशे वीस कोटी मेट्रिक टन आहे. म्हणजे कुठं मंत्र म्हणतात काय होते बघा. आता आपलं उत्पादन एकशे साठ ते एकशे वीस पटीनं वाढवायचं असेल तर जुन्या जादू आता वापरा आणि त्यासाठी लाखो एकर शेतीवरती मंत्र म्हणण्यासाठी माणसं घ्या, म्हणजे त्यांनासुद्धा कामधंदा मिळेल. सरकार जनतेत विज्ञानवादी दृष्टिकोन रुजवण्याचा प्रयत्न. हे संविधानातील तत्त्व आता तसेच राहू द्या, नाहीतरी कोण वाचते संविधान जनतेमध्ये. पण असल्या अवैज्ञानिक गोष्टी करण्यामध्ये नितीन गडकरींचे कुटुंबीयसुद्धा मागं नाहीत हे यावरून लक्षात आलं. आर एस एसची सगळीच मंडळी अशा तऱ्हेनं भोंदूबुवांना उपयोगी पडेल असेच विचार मांडत असतात.